महाराष्ट्राच्या समुद्र इतिहासाची साक्ष देणाऱ्या आणि संरक्षित हेरिटेज स्थळांमध्ये गणल्या जाणाऱ्या वांद्रे किल्ल्यावर दारू पार्टी केल्याचा व्हिडिओ शिवसेना ठाकरे गटाने समोर आणला असून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अखिल चित्रे यांनी महाराष्ट्र सरकार, राज्य उत्पादक शुल्क विभाग तसेच मुंबई महानगरपालिकेवर थेट निशाणा साधत तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. तर राजधानी मुंबईतील उपेक्षित किल्ल्यांपासून सुरुवात करायची आणि बोभाटा झाला नाही तर ह्याच दारू पार्ट्यांचे उपद्व्याप महाराष्ट्रातील इतर किल्ल्यांवर करायचे, हेच भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या नोकर पक्षांचं ढोंगी हिंदुत्व आणि लबाड संस्कृती असल्याची घणाघाती टीका देखील त्यांनी केली आहे.
सर, काय आम्हाला परमिशन आहे.
परमिशन, बिना परमिशन.
गड किल्ल्यावरती दारू विकतात.
आणि तुम्हाला वरडण्याचं नाही.
नाही नाही तुम्हाला विचारतो सर,
नाही नाही, विचारा नाही. तुम्ही कोण?
One second. Don't talk to them.
Don't talk to them.
तुम्हाला ऍक्शन घ्यायचंय. एक मिनिट, तुम्हाला कॉल पडले, तुम्हाला ऍक्शन घ्यायचं आहे, ऍक्शन करा. जे काय आहे ते करा. कायद्याप्रमाणे जे करायचं आहे ते तुम्ही करा. ते एक्साइजकडे एक्साइजकडे दिलं आहे.
एक्साइजने परमिशन दिली.
पहिल्यांदा एक काम करा, ते दोघांच्याकडे पास नाही तरी पण आतमध्ये आलेलं आहे.
आम्ही त्यांच्यासोबत आलो.
Lokesh, one second, one minute.
कारवाई करा. आमच्यावर कारवाई काय चालेल, प्रॉब्लेम नाही आम्हाला.
Lokesh, Lokesh, एक minute.
पण गड किल्ला आमच्या मराठ्यांचा आहे. नाईन्टीन Sixty five पोर्चुगीजच्या हातात होता, आता आमच्या मराठ्यांचा आहे.
Lokesh, one minute, one second.
Raigad दारू पिणार का? मग ते मला माहित नाही, ते मला
Yesterday he came. Yesterday it the same thing. One second, one.
नाही नाही yesterday it the same thing because I came between my timing.
Dinesh,
Four to six is a public event, public timing is allowed.
Dinesh, yesterday, one second, one.
नाही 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 you cannot remove yesterday, you cannot
दादा, मी काय बोलतो, दादा ऐक ना, मी
Dinesh,
remove yesterday.
काय बोलतो
Saheb, मी चार ते सहाच्या मध्ये आलो.
one minute. Dinesh, yesterday, one minute.
चार ते सहाच्या मध्ये मला यायला मला हाय की नाही allowed?
Don't shout, boss. By shouting, you're not going to be right. Okay, let me tell you.
दादा, मी काय बोलतो ऐक दादा, मी काय बोलतो, माझा
I will not shout, you say what you want to do.
एक मिनिट, माझा एक दोन मिनिट ऐका तुम्ही लोक सर्व.
ऐक ना, माझा ऐक ना. गड किल्ल्यावरती गड किल्ल्यांवरती दारू सब होते का?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मी काय म्हणतात, तुम्ही सर्व जे
महाराजांनी जेव्हा कल्ली किल्ले जिंकले आहेत तेव्हापासून गड किल्ले राईट झाले. फोर्ट काय बोलताय? मला फोर्ट काढा जाव.
हे काय बोलले तुम्ही लोकांना बोलले ते ठीक आहे, मान्य काय.
चुका चुकीचं बोललो का?
चुकीचा सोड, विषय सोड.
मग
तिने काय बोललाय ना, काल पण आले, काल हे ओके बोलला, निघून गेले.
ते मला माहित नाही साहेब, दादा मला माहित नाही.
काल ओके, मी काय ओके बोललो?
आता हे
गड किल्ल्यांवरती दारू सब करू नका.
मी माझ्या टायमिंगच्या हिशोबाने आलो, माझ्या टायमिंगच्या हिशोबाने गेलो मी.
तुम्हाला सांगतो, गड किल्ला आहे भाई, बाराशे शान आहे.
तुम्हाला जे कारवाई, पोलीसला कंप्लेंट करा, कारवाई करा,
तर आम्ही कंप्लेंटच केली.
नुसतं कंप्लेंट नाही,
करा.
आम्ही कंप्लेंट, साहेब, आम्ही विदाऊट
तुम्हाला हक्क
नुसतं कंप्लेंट नाही.
कंप्लेंट बरोबर आलो काय
आहे, एक मिनिट साहेब, एक मिनिट. तुम्हाला हक्क आहे आतमध्ये यायचा, या दोघांना हक्क नाही आहे यात आतमध्ये यायचा.
साहेब? आम्ही कंप्लेंटर आहे.
ठीक आहे, चुकीची गोष्ट होतं, कंप्लेंट आली म्हणून आम्ही आलो.
परवानगी आहे, कंप्लेंट असेल. एक मिनिट, एक मिनिट. कायद्याप्रमाणे यांना दोघांना हक्क नाही आतमध्ये यायचा.
ठीक आहे, चुकीची गोष्ट आहे.
त्यांच्याकडे नाही बाहेर. एक मिनिट, बाहेर आहे.
नाही नाही, एक मिनिट, आम्ही कंप्लेंट आहे, आम्ही पोलीसवाल्यांबरोबर आलो.
हे काय झालं आता इकडे? हे क्रिमिनल ट्रेसपास आहे. ते अगोदर पण आले, सर्व हालचाल केलं इथे, ठीक आहे.
पब्लिक प्लेस आहे, प्लेस पण कसला पब्लिक प्लेस आहे ही.
प्रायव्हेट मध्ये कशाला घेतलं मग? थांबा थांबा थांबा. आता मी काय म्हणतो ऐका ना.
अरे प्रायव्हेट तुम्ही परमिशन बीएमसी दिली, दारू विकायला दिली नाही गड किल्ल्यांवरती.
दिलं ना करायला. दारू काय पण असो,
मग
कशाला?
जे दिलंय परमिशन ते का असं करणार
म्हणजे पोलीस आले ना पण तुम्ही हे करणार की परमिशन दाखवत नाही.
काय करायचंच नाही.
वा साहेब, म्हणजे खाकीचे पण खाकीची पण खाकीचा पण मान नाही की परमिशन दाखवणार नाही.
तारखेचा मी मान्य करता असा वाढवायचा. बघा, हे वाढवायचं काय गरज नाही.
नाही नाही, वाढवायची गरज नाही. खाकीचा पण मान नाही आहे की परमिशन दाखवणार नाही.
ठीक आहे, बघा, परमिशन आहे आपल्याकडे.
हा मग मी तेच मानतोय, परमिशन असेल तर तुम्हाला काही एक बोलत नाहीये मी.
कोण परमिशन मध्ये
आणि आम्ही तुमच्या सोबत आलो. नाही नाही, I entered with the cop because I am the complainant.
You entered before them.
Yeah, I I entered. You do you do your proceedings. I will go go to it. I will go I will go to it. I will go to it. I will go to it. हे गडाच्या खाली रेस्टरूम, म्हणजे मुतायला पण गडाच्या खाली. अरे दारू सोड, मुतायला देतात आहे गडाच्या खाली. काय बोलतो तू? हा बघ, रेस्टरूम गडाच्या खाली मुतायला. हा, गडाच्या खाली मुतायला.
उरण नगर परिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचं दमदार शक्तीप्रदर्शन पाहायला मिळालं. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या भावना घाणेकर यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला असून या दाखल प्रक्रियेला महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मोठा पाठिंबा मिळाला. या कार्यक्रमाला आमदार जितेंद्र आव्हाड, काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत तसेच आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शेकडो कार्यकर्ते सामील होते. तर यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी विजयाचा ठाम विश्वास व्यक्त करत महाविकास आघाडी एकत्र राहील असे मत अधोरेखित केले आहे.
ताई, हां ताई, आज तुम्ही महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून निवडणुकीला सामोरे जात आहे, तर ती निवडणूक तुम्ही कशा प्रकारे बघत आहात?
मागे या, मागे नाही. मी निवडणुकीकडे जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी बघत आहे. ही निवडणूक फक्त आणि फक्त उरणच्या विकासासाठी आहे. आपण बघाल, मागच्या पंधरा वर्ष उरणच्या अधोगतीकडे गेलंय. रस्ते असू द्या, पाणी असू द्या, वीज असू द्या, मूलभूत ज्या गरजा आहेत त्याच मिळाल्या नाहीत. आणि आपण बघाल, ट्रॅफिकची समस्या आहे. बायपास होणार होता जूनला, नाही झाला. ऑक्टोंबरला होणार होता, नाही झाला. आणि अशा अनेक समस्या या ठिकाणी आहेत. सेफ्टी झोनचा प्रश्न आहे. या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून शिवसेना असू दे, मनोहर शेठ भोईर असू द्या, त्याच्यामध्ये शेका पक्षाचे बाळराम पाटील साहेब असू द्या, काँग्रेसचे महेंद्र घरत साहेब असू द्या किंवा त्या ठिकाणी मनसेचा आमचं संदेश दादू असू दादा असू द्या, असं सगळ्यांनी मला खरं तर प्रोत्साहित केलं की पुढच्या काळामध्ये तुम्ही उरणच्या विकासाकडे आपण हातात हात घालून याकडे लक्ष दिलं पाहिजे. पक्ष हा आहेच, पण आमचा मूळ उद्देश हा या ठिकाणी नगराध्यक्ष हा उरणच्या विकासाच्या विचाराचा बसला पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
ताई, महायुतीचे भाजपचे अधिकृत आमदार म्हणजे आशिष शेलार या उमेदवारांचे फॉर्म भरण्यासाठी इथं आलेले, त्यांनी एक वाक्य वापरलं की संविधानाबद्दल किंवा इथले म्हणजे महाविकास आघाडी गठबंधनाबद्दल, तर आपली प्रतिक्रिया काय राहील?
बघा कसं आहे, सूर्य उगवतो पण तो मावळतो सुद्धा. अहंकार चालत नाही लोकांना. लोक या महाराष्ट्राची भूमी छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे आहे, म्हणून या ठिकाणी आज संविधान घेऊन, कारण संविधानाचा विसर लोकांना पडत चालला आहे, म्हणून संविधान घेऊन या ठिकाणी आज उमेदवारी अर्ज आम्ही त्या ठिकाणी दाखल केला. आणि ते काय म्हणाले की दोन तारखेला मतदान आहे, म्हणजे आमची मतं ही दुगणी होणारच आहेत, परंतु तीन तारखेला रिझल्टच्या दिवशी विरोधकांचे तीन तेरा वाजल्याशिवाय राहणार नाही, असं सुद्धा शब्द या निमित्ताने आपल्याला देते आणि थांबते.
Thank you.
Sassoon dock येथे एम बी पी एकडून करण्यात आलेल्या बेदखल कारवाईने मोठा तणाव निर्माण झाला आहे. नितीन गडकरी आणि एकनाथ खडसे यांनी घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी न झाल्याने मच्छीमार समुदाय संतप्त आहे. एम बी पी ए आणि एम एफ डी सी यांच्यातील वादात कोणताही दोष नसताना कामगारांना गोदामातून बाहेर काढण्यात आले. पोलीस बंदोबस्तात गोदामे ताब्यात घेतल्याने शेकडो कुटुंबांचे भविष्य अंधारात गेले आहे. त्यामुळे कुलूप लावलेल्या गोदामांची तात्काळ पुन्हा ताबा देण्याची मागणी तीव्र झाली आहे. गोदाम बंद असल्याने व्यापार ठप्प असून कामगारांच्या पोटाची खळगी भरताना अडचण निर्माण झाली असून राज्य आणि केंद्र सरकारने तातडीने हस्तक्षेप करावा अशी विनंती स्थानिक नेतृत्वाने केली आहे. उपजीविका धोक्यात आल्याने संपूर्ण मच्छीमार समाज आक्रोश व्यक्त करीत आहे. तर प्रश्न मार्गी लागला नाही तर मोठ्या प्रमाणावर एकत्रित आंदोलन उभा करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
पी I टाकलं. हे बघा, मच्छीमारांवर गदारोळ. आमच्यावर जनहित याचिका पण दाखल केलेली आहे. मच्छीचा वास भरपूर येतोय म्हणून आमच्यामध्ये शंका आहे. तीन वर्षापूर्वी आमच्यावर जनहित याचिका दाखल केलेली आहे. हे कोर्टाचे असे फोटो, इकडं एक एन जी ओ आहे, त्या एन जी ओनी हे टाकलेलं आहे आमच्यावर जनहित याचिका की मच्छीचा वास येतो, आम्ही बेशुद्ध होतो. मग मुंबई कोळ्यांची बोलायची का आता याच्या पुढं? आणि मुंबई कुणाची आहे? मुंबईत आलं कोण पहिले? ससून डॉक पहिले इथं होतं का तुमचे बिल्डिंगही इथं पहिले आलेले आहेत? म्हणजे मच्छीचा वास येतो, मच्छीचं पाणी पडतो, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे आम्हाला त्रास द्यायचं काम भरपूर चाललेलं आहे. आणि हे हळूहळू मुंबईतून मच्छीमारांना बाहेर काढायचं आहे का? हा असा कट आहे का यांचा?
आणि हे आमची जी शंका आहे ती खरी होत चालली आहे प्रत्येक दिवशी. भरपूर होता. आज मराठी माणसांना इथून काढण्याचा मोठा कट आहे का? मग आज ससून डॉक नसेल तर आजूबाजूमध्ये भरपूर झोपडपट्ट्या आहेत. जर त्यांनी रोज पोटा पाण्याचंच काम इथं नसेल तर झोपडपट्ट्या पण ऑटोमॅटिकली खा खाली होतील. मग बिल्डरांच्या घशामध्ये या या सगळ्या म्हणजे भूमाफिया आहे का? असे अनेक प्रश्न अनेक लोकांच्या माध्यमा माध्यमातून आमच्यापर्यंत येतात. ते त्यांची शंका मनामध्ये आहे. तर ह्या शंका जे आहेत याचं कुठंतरी सरकारने एकदाचं सोक्षमोक्ष करून आम्हाला पण याच्यातून मोकळं करावं. चलाई सुप्रीम कोर्ट ने दो हज़ार चौदह में निर्णय दिया कि with in six months godowns खाली करो. उसके बाद दो हज़ार पंद्रह में हमने आंदोलन लिया. तभी देवेंद्र फडणवीस साहब पहली बार मुख्यमंत्री बने थे. हमारे इधर के एम एल ए राजपुरोहित साहब ने मीटिंग लगाई. उसके बाद हम खड़से साहब तभी के फिशरीज मिनिस्टर को मिले. उधर से उन्होंने गडकरी साहब से बात की. हम दिल्ली में मिले, गडकरी साहब ने हमको बोला, राजपुरोहित साहब को बोला कि आप लक्षवेधी लगाओ, सरकार से प्रपोजल भेजो. तो लक्षवेधी सूचना लगाई हमने दो हज़ार पंद्रह में. इसके ऊपर गडकरी साहब ने बारह जून दो हज़ार पंद्रह में बैठक लगाई, जिसमें खड़से साहब भी थे. उनका नेतृत्व में एक ऐतिहासिक निर्णय लिया गया कि त्रिपक्षीय करार करने में आए मच्छीमारों के साथ, म्हणजे Mumbai port trust, M F D C और मच्छीमार. और जो बा, बा, भाड़ा राज्य सरकार को देना है मुंबई पोर्ट ट्रस्ट को, तो उसके बदले में हमें जालना में ड्राई पोर्ट दिया जाए और जल्दी में जल्दी ये त्रिपक्षीय करार करके मुझे भेज दीजिए. अब ये त्रिपक्षीय करार करने की जवाबदारी मुंबई पोर्ट ट्रस्ट और एम एफ डी सी भी थी. ये दोनों ने आज तक त्रिपक्षीय करार किया नहीं और हमारे ऊपर टांगती तलवार रख दी. अभी अचानक परसों के दिन आके हमको गोडाउन में से बाहर निकाल दिया है, हमारे जगहों से बाहर निकाल दिया है, हमको रास्ते पे डाल दिया है. और आप हमारा अस्तित्व देखो, इधर हॉकर्स लोग को पुनर्विकास किया जाता है, पुनर्वसन किया जाता है, लेकिन मच्छीमारों को रास्ते पे फेंक दिया जाता है. और हम इधर बोलते हैं मुंबई कोळ्यांची. तो ये क्या चल रहा है? और हमारे हमें रास्ते पे फेंकने के बाद गलती उनकी है, दोनों सरकार की है, इसका जवाबदार कौन? और हमें बाहर निकालने का कारण क्या है? जबकि हमने पैसा भरा, हम पैसा भरना चाहते हैं. हम अगर पैसा नहीं भरते थे तो हमारा गुनाह होता था. हम पैसा भरने के बाद भी हमें बाहर निकाला जाता है. हम पैसा भरना चाहते हैं. मुंबई पोर्ट ट्रस्ट बोलती है हम आपसे पैसा नहीं लेंगे, हम लेंगे तो एम एफ डी सी से ही लेंगे. तो एम
मुंबईतील डोंगरी पोलिसांनी मोठी गुप्त कारवाई करत तब्बल तीन किलो कोकेन जप्त केले. या अंमली पदार्थांची बाजारातील किंमत तब्बल पंधरा कोटी रुपये इतकी असल्याचे समोर आले आहे. सबीना गेस्ट हाऊसमध्ये साठवलेल्या या ड्रग्जबाबत डोंगरी पोलीस ठाण्याच्या पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीने ही कारवाई करण्यात आली. दहशतवाद विरोधी पथकाने हुशारीने छापा टाकत संपूर्ण मुद्देमाल ताब्यात घेतला. तपासात धक्कादायक माहिती समोर आली असून हे कोकेन इथिओपिया देशातून तस्करीमार्फत भारतात आणले असल्याचे उघड झाले. या प्रकरणातील तरुण कपूर, साहिल अत्तारी आणि हिमांशू शाह हे तिघेही आरोपी सध्या चेन्नईतील पुझल कारागृहात बंद आहेत. तर न्यायालयातून वॉरंट मिळवून डोंगरी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेऊन पुढील चौकशी सुरू केली आहे. मोठ्या टोळीचा पर्दाफाश करण्यासाठी तपास अधिक वेगात सुरू असून आणखीन धागेदोरे समोर येण्याची शक्यता आहे. तर या कारवाईमुळे मुंबईत नशा माफियांना मोठा धक्का बसला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
आमच्या अ, डोंगरी पोलीस स्टेशनमध्ये दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सबीना गेस्ट हाऊस या ठिकाणावरनं जवळजवळ तीन किलो कोकेन हे आमच्या पथकाला मिळालेल्या माहितीच्या आधारे आपण जप्त केलं होतं आणि एन डी पी एसच्या अंतर्गत, ॲक्ट अंतर्गत डोंगरी पोलीस स्टेशन या ठिकाणी हा जवळजवळ पंधरा कोटीचं कोकेन जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला होता. अ, सदर गुन्ह्यामध्ये काल चेन्नई अ, जेलमधून तीन आरोपींना ट्रान्सफर आम्ही करून प्रोडक्शन वॉरंटच्या आधारे त्यांना अटक केलेली आहे आणि या गुन्ह्याचा पुढील तपास जो आहे तो चालू आहे. या गुन्ह्यामध्ये जे आरोपी तीन अरेस्ट केलेले आहेत ते त्यांची नावं आहेत तरुण कपूर, साहिल अत्तारी आणि हिमांशू शहा. ह्या तीन आरोपींना आमच्या टीमने जे आहे ते अटक केलेली आहे. या व्यतिरिक्त अजून एक आरोपी या गुन्ह्यामध्ये निष्पन्न आहे, ज्याच्या संदर्भाने अधिक तपास चालू आहे व इतर त्याचे जे लिंक्स आहेत त्या संदर्भाने सुद्धा आम्ही तपास करत आहोत. हे जे कोकेन आणलं होतं हे तपासात जी काही प्राथमिक माहिती आहे त्याच्यामध्ये इथिओपिया या देशातून इकडे त्याची तस्करी करण्यात आल्याची माहिती प्राप्त झालेली आहे व त्या अनुषंगाने अधिक तपास आमची टीम करत आहे. या कामगिरीमध्ये ए पी I आमचे परिमल पाटील जे आहेत त्यांना ही माहिती प्राप्त झाली होती आणि त्या आधारे ते आणि त्यांची टीम यांनी हा ही उत्तम कामगिरी जी आहे केलेली आहे. या गुन्ह्याचा तपास आणि उत्कृष्ट कामगिरीमध्ये पी I Walekar, त्याचप्रमाणे ए पी I Rokade हे सर्व सिनियर पी I Bangar यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे.
आता याची जी तस्करी झालेली आहे, तस्करीमध्ये इथिओपियातून इथे आणणे आणि यातला जो महत्त्वाचा आरोपी आहे तरुण कपूर, त्याला एन सी बीच्या टीमने ॲक्च्युली अटक केली होती, परंतु त्यांना हे कोकेन सापडलं नव्हतं, कारण त्यांनी तशी माहिती त्यांना उपयुक्त दिली नव्हती. त्याला अटक केल्यानंतर आम्हाला जी माहिती प्राप्त झाली त्याच्या आधारे वर्कआउट करून हे कोकेन पोलिसांनी जप्त केलं होतं. म्हणून या केसचा जो <clears throat> आरोपींचा तपास आहे तो एन सी बीतर्फे करण्यात आलेला आहे. त्याचे डिटेल्स आम्ही घेतलेले आहेत आणि त्याच्या पुढे सुद्धा जाऊन आम्ही याचा तपास करत आहोत.
सर सर पकडले
हे तरुण कपूर जो आहे हाच आरोपी आहे. हा डोंगरी या ठिकाणी या गेस्ट हाऊसला आला होता आणि त्यानेच ते ठेवल्याचं आपल्याला तपासात निष्पन्न झालेलं आहे. तसे पुरावे सुद्धा आपल्या हातात आहेत. अधिक तपास जो आहे तो सुरू आहे.
हे तीन
ओके, येस. म्हणजे एन सी बीने सुद्धा याच्यात अतिरिक्त काही ड्रग्ज जे आहेत तिकडे जप्त केलं होतं आणि त्या गुन्ह्याची आम्ही कागदपत्र आणि इतर माहिती प्राप्त करत आहोत. आणि त्या चेनमध्ये हा एक आरोपी जो आहे यातला तरुण कपूर नावाचा, तो सुद्धा मिळाला होता, परंतु त्याच्याकडनं त्यांना हे ड्रग्ज जप्त करता नाही आलं आणि मग ते आपण जप्त करून गुन्हा दाखल केला आहे आणि आता आपणही या गुन्ह्याचा तपास जो आहे तो करत आहोत.
काय अंडरग्राऊंड
चालू आहे. तसे अजून आमच्याकडे कोणती प्राथमिक माहिती नाही. चे सोर्सेसच्या माध्यमातून इन्फॉर्मेशन मिळाली.
Sir new new
गुन्ह्याचं तर त्यांच्या ऑब्व्हियसली रेकॉर्ड आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त जो आहे त्यांचा आमचे डिटेल्स घेणं चालू आहे, तो तपासाचा भाग आहे. कपूरला त्यांनी डोंगरीतूनच अरेस्ट केलेली आहे. त्यांनी येऊन बऱ्यापैकी चेकिंग केलं होतं बऱ्याच ठिकाणी, पण त्यांना हे ड्रग प्राप्त नव्हतं झालं. ते आपल्या
त्यांची इन्फॉर्मेशन होती तुमची एन सी बीची.
हां एन सी बीची प्रायमरी इन्फॉर्मेशन होती ज्याच्यावर त्यांनी वर्कआउट केलं होतं, पण त्यांना पार्शल सक्सेस मिळालं. पूर्ण सक्सेस जे आहे ते ड्रग मिळवण्यामध्ये आपल्याला मिळालं. जो तरुण कपूर आहे तो हिमाचल प्रदेशचा आहे आणि हे दोन कुठले आहेत वाळेकर?
दोन्ही दोन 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 हिमाचलचे आणि एक झारखंड.
हजार पच्चीस को डोंगरी पुलिस स्टेशन ने के जो हमारे ऑफिसर हैं ए पी आई परिमल पाटिल और उनकी टीम को एक इन्फॉर्मेशन मिली थी, जिसमें एक सबीना गेस्ट हाउस से उस इंफॉर्मेशन के बेसिस पे लगभग तीन किलो का कोकेन हमने सीज किया था और दो सितंबर को डोंगरी पुलिस स्टेशन में ये ऑफेंस रजिस्टर किया गया था. उन्हें इस ऑफेंस की जांच के दरमियान ये पता चला कि ये एन सी बी ने भी एक और ऑफेंस इसमें रजिस्टर किया हुआ है और उसमें तीन आरोपी जो है वो चेन्नई की जेल में है. ये कोकेन इथियोपिया से लाया गया था, ऐसा basic information primary information investigation में मिला हुआ है. और चेन्नई जेल से हमने तीन एक्यूज तरुण कपूर, हिमांशु शाह और साहिल अत्तारी, इन तीनों को डोंगरी पुलिस स्टेशन ने अभी उनको ताबे में लिया है और उनको अरेस्ट किया है. इस ऑफेंस की आगे की जांच जो है वो जारी है. लगभग इस तीन किलो कोकेन का वैल्यू पंद्रह करोड़ के करीब करीब है. बारे में जो है वो जांच चल रही है. उसकी ऐसी बेसिक वजह आ, हमें कोई बताई नहीं गई है, उसके बारे में हम जांच कर रहे हैं. डोंगरी के आ, हमारे इलाके में ये कोकेन लाया गया था, इसकी बेसिक इन्फॉर्मेशन हमें मिली थी, उसके इनपुट पे हमने जो ये कार्रवाई की है.
सर, ये सप्लायर
मिशन और उसके जो फ्रंट और बैक लिंकेजेस है उसके बारे में जांच जो है हम कर रहे हैं.
सर, पीसी किती तारखेपर्यंत आहे त्यांना?
न पाच दिवसाची पीसी मिळालेली आहे. तो अभी प्राइमरी इंफॉर्मेशन वही है कि वो एयर के बाय एयर ही लाए गए थे ऐसा हमें, लेकिन उसका जो वेरिफिकेशन है वो हम करेंगे. इनफैक्ट एन सी बी ने जो केस किया था उसमें भी सिमिलर कैप्सूल उनको मिले थे, तो हो सकता है कि आधा उनको मिला है, आधा माल हमको मिला है.
ठीक है, बॉडी में कंसील.
ठाण्यातील प्राणीप्रेमींसाठी पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस ऐतिहासिक ठरला आहे, कारण प्रथमच मुक्या प्राण्यांसाठी अत्याधुनिक गॅस दाहनी स्मशानभूमीचे लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्रातील ही पहिलीच गॅस दाहनी प्राणी स्मशानभूमी असून ती ठाणे स्थित माजीवाडा परिसरात उभारण्यात आली आहे. आधुनिक ए पी सी तंत्रज्ञानासह तीस मीटर उंच चिमणी प्रदूषण सत्तर टक्के रोखणार आहे. प्राणीप्रेमींसाठी शांत आणि सुसज्ज वातावरणात अंतिम निरोप देण्याची व्यवस्था येथे करण्यात आली. महापालिकेचे अधिकारी, स्थानिक माजी नगरसेवक, अनेक प्राणीमित्र या सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्मशानभूमीत बैठक व्यवस्था, कार्यालय, स्वच्छ प्रसाधनगृहे, प्रवेशद्वाराजवळ महादेवालय अशी सुंदर सुविधा देण्यात आली असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम प्रत्यक्षात आला आहे. तर प्राणीप्रेमींचा हा नवा अध्याय ठाणेकरांच्या भावविश्वात एक अविस्मरणीय ठसा उमटवणारा ठरत आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
प्राणीमित्रांनी प्रताप सरनाईकांच्याकडे केला होता, प्रताप सरनाईक पूर्वेश यांच्याकडे. आज मी ज्या ठिकाणी उभा आहे, ज्या पद्धतीने ह्या प्राणीची जी स्मशानभूमी आपल्याकडे होते आहे, तिचं उद्घाटन या दोन एक दिवसात होईल. मला खूप अभिमान आहे की या शहराला स्वतःच प्राणीमित्राची पॉप्युलेशन आणि प्राणी आपल्याकडे पाळीव प्राणी भरपूर आहेत, परंतु त्यांच्या अंत्यविधी कुठे करायचे हा सगळ्यात मोठा प्रश्न असायचा. आणि मुळात प्राण्यांची स्मशानभूमी असणं आणि ही कल्पना सर्वसामान्य माणसाला म्हणजे भावणं आणि ते त्यांना पटवून ही स्मशानभूमी उभारणं, मला वाटतं ही फार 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 मोठं हे आहे. खूप दुवा प्राणीमित्रांच्या आणि प्राण्यांच्या पण लागतील, ते मूक प्राणी आहेत. आणि मला खरंच अभिमान आहे की ज्या पद्धतीने या स्मशानभूमीचं काम झालं आहे याच्यामध्ये मला नेहमी असं वाटतं की प्राणी आणि माणसं याच्यामध्ये भेदभाव असता कामा नये. अतिशय उत्कृष्ट दर्जाची ही स्मशानभूमी विद्युत दाहिनीवरची केल्याबद्दल मी खरोखर मनापासून प्राणीमित्रांच्या वतीने श्री प्रताप सरनाईक मंत्री परिवहन तसेच एकनाथ शिंदे साहेब पूर्वेश या सगळ्यांचा मी मनोमन आभार व्यक्त करतो.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.